संन्यासी कुणाला म्हणायचं? आणि त्याचं उत्तर ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये दिलं. आणि मी माझी ऐसी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाणे निरंतर. ज्ञानोबारायांनी सांगितलं स्वतःतला मीपणा विसरला हा त्याला संन्यासी म्हणावं. मी म्हणतो तुम्ही संसारात असा किंवा संन्यासात, पण मीपणा आडवा आला, मी हा अहंकार आडवा आला की दुःख सुरू झालं म्हणून समजा. सगळ्या दुःखाचं जर मूळ काय असेल ना तर तो मी आहे. भले भले मी करणारे आले आणि गेले, इतिहासानं त्यांची नोंद सुद्धा ठेवली नाही. ज्या दिवशी हा मी गेला, तुकोबारायांनी तर जगण्याचं इतकं यथार्थ वर्णन केलंय. तुकोबाराय म्हणतात अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. तुकोबा तुकोबाराय सांगतात अहंकार आला तुका म्हणे वाया गेला. अहंकार आला की समजायचं तुम्ही वाया गेला, आणि अहंकार गेला की समजायचं तुम्ही अगदी देव झालात. तुम्हाला एक छोटासा दृष्टांत सांगतो, नीट लक्ष द्या. राजाचा राजवाडा होता आणि एक सेवक त्यात कामाला होता. त्या सेवकाला काहीतरी पाच दहा हजार रुपये महिन्याला पगार मिळायचा. याला वाटलं रिटायरमेंट पर्यंत फार फार तर पाच पन्नास हजार रुपये होईल, आणि रिटायर झाल्यानंतर जुनी नवी कोणतीच पेन्शन नाही. त्यापेक्षा म्हटलं हा एकच दिवस असं काम करू, आयुष्यभर परत काम करायची गरज नाही लागली पाहिजे. यानं ठरवून घेतलं. राजाची तिजोरी शोधून ठेवली आणि म्हटलं एकच दिवस तिजोरीवरती असा डाव मारायचा, परत कामालाच यायचं नाही. रात्रीचा उठला, राजवाड्याची जी बाहेरची भिंत होती त्या भिंतीला खुंट्या ठोकल्या, खुंट्यांना धरून वर चढला, शेवटच्या खुंटीला दोर बांधला, दोराला धरून खाली उतरला, आड मार्गाने तिजोरीपर्यंत गेला, बरोबर तिजोरी उघडली, बाकीचं काहीच घेतलं नाही, फक्त हिऱ्यांची बॅग उचलली, खांद्यावरती टाकली, हिऱ्यांची बॅग घेऊन बरोबर दोरापर्यंत आला. महाराज दोराला धरून वर चढला, शेवटच्या खुंटीपर्यंत पोहोचला. आता एक एक खुंटी करत करत खाली उतरायचं, तेवढ्यात काहीतरी आवाज झाला, चोर भिंतीच्या पुढे पडला आणि हिऱ्याची बॅग भिंतीच्या मागे पडली. आवाज झाला, सगळे सेवक जागे झाले, पळत राजाकडे गेले आणि म्हणले महाराज, ते व्हिसल वाजते रे. म्हणले महाराज कुणीतरी चोरीचा प्रयत्न केला, पण आपलं सुदैव आणि चोराचं दुर्दैव, चोर भिंतीच्या पुढे पडला आणि बॅग मात्र हिऱ्याची मागं पडली. राजा हुशार होता. राजा म्हणला दवंडी द्या. काय दवंडी दिली? चोरीचा प्रयत्न नेमका कसा झाला असेल हे जो कोणी समजून सांगल त्याला हिऱ्याची बॅग बक्षीस.
आणि हे चांगलं कोण सांगताय? हा, ज्यानं चोरी केली. तुमच्या माझ्यासारखे डोकं लावायला लागले. चोर म्हणले गुहेतून आला असेल, कोण म्हणलं शक्तिमान सारखा हवेतून. हे म्हणलं ए ऐका मी सांगतो, हिऱ्याची बॅग बक्षीस आहे ना? म्हणले हो. म्हणले चोरानं आदल्या दिवशीच खुंट्या ठोकल्या असतील. राजा म्हणला बरोबर आहे, खुंट्यांना धरून चोर वर गेला असेल. राजा म्हणला अगदी खरं आहे. शेवटच्या खुंटीला दोर बांधला असेल, अगदी बरोबर. दोरला धरून चोर खाली उतरला असेल, एकदम बरोबर चाललंय. या या मार्गाने तिजोरीपर्यंत गेला असेल, हिऱ्याची बॅग उचलून चोर इथपर्यंत आला असेल, चोर आता दोरला धरून वर गेला असेल. महाराज शेवटच्या खुंटीपर्यंत चोर पोहोचला असेल. आता बाहेरून एक एक खुंटी खाली करत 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 चोर खाली उतरणार. काय सांगायचंय म्हणला महाराज, तेवढ्यात काहीतरी आवाज झाला, मी पुढे पडलो आणि पिशवी मागं पडली. आडवं काय आलं? मी आडवा आला. ना कोणता सैन्य आडवा आलं, ना कोणता सरदार आडवा आला, ना राजा आडवा आला. आडवा आला मी. हा मी थोडासा बाजूला सोडला ना, मग बघा जगण्यामध्ये मजा आहे. आणि आज आपण नात्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण झाला, त्याचं कारण जर काय असेल तर तो मी, तो म्हणजे अहंकार. हा अहंकार थोडासा बाजूला ठेवावा.